लाडकी बहीण आज प्रचंड खुश. लाडक्या बहिणींनो मोबाईलकडे लक्ष द्या, कारण की 24 जानेवारी, 25 जानेवारी आणि 26 जानेवारी या 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता जमा होणार आहे. आज खूप साऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता जमा झाला आहे. या ठिकाणी आपल्याला खूप साऱ्या लाडक्या बहिणीने कमेंट करून देखील कळवले. या ठिकाणी तुम्ही लाईव्ह प्रूफ पाहू शकता. तर आता या ठिकाणी या सर्वांनी आपल्याला कमेंट करून कळवलं आहे की आम्हाला आज लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता जमा झाला आहे. या ठिकाणी पाहू शकता सिंधुदुर्ग कोकण विभाग 7वा हप्ता आम्हाला 11 वाजता जमा झाला आहे. त्याच पुढे पाहू शकता कांबळे म्हणतात आम्हाला आज 1500 रुपये जमा झाले. त्याच खाली जर पाहिलं तर 24/12/2024 रोजी 7वा हप्ता यांना देखील जमा झाला आहे. त्याच पुढे काहींना 3000 रुपये देखील मिळालेत. म्हणजे जर त्यांना आता या ठिकाणी डिसेंबरचा हप्ता मिळाला नसेल तर त्यांना आता डिसेंबर आणि जानेवारीचे मिळून 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आले. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. खाली आलं तर पाहू शकता आले 1500 रुपये, thanks. त्याच खाली जर आलं तर अर्चना कदम म्हणतात 2100 रुपये येणार होते, मग 1500 रुपये कसं काय आले? तर पहा 2100 रुपये कोणाला मिळणार नाही, कारण की याविषयी कोणत्याही GR आला नाही, कोणाला 2100 रुपये मिळणार नाही. मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, जसंही आमचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मार्चमध्ये कंप्लीट होईल त्यानंतर आम्ही 2100 रुपये देण्याचा विचार करू. त्यामुळे आता या ठिकाणी तुम्हाला फक्त जानेवारी महिन्याचा 1500 रुपये मिळणार आहे, 2100 रुपये कोणालाही मिळणार नाही. त्याच पुढे जर पाहिलं तर नंदुरबार जिल्ह्यात जानेवारीचा हप्ता आला 1500 रुपये, thanks दादा. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने आज एवढ्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत. तर आता या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील पैसे जर जमा झाले असेल तर तुमचा जिल्हा कोणता, तुमचं नाव आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे किती पैसे मिळत ते नक्कीच आपल्याला या ठिकाणी कमेंट करून कळवायचे, जेणेकरून इतरांना देखील माहिती कळेल. तर आता या ठिकाणी आपल्यातील खूप साऱ्या लाडक्या बहिणी अशा देखील आहे की त्यांच्या मोबाईलवरती लाडकी बहिणीचे पैसे जमा झाले की नाही त्याचा SMS येत नाही किंवा हे पैसे जमा झाले की नाही हे पाहण्यासाठी त्यांना बँकेमध्ये चकरा मारावं लागते. तर आता ठिकाणी आपण अगदी 2 मिनिटांमध्ये पाहत आहोत तुमच्या देखील बँक खात्यावरती जानेवारी महिन्याचा पैसे जमा झाले की नाही हे तुम्ही अगदी 2 मिनिटांमध्ये पाहू शकता. ते कसं, चला तर मग पाहूयात. तर आता या ठिकाणी ही जी काही वेबसाईट आहे याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथे जाऊन तुम्हाला सिम्पली यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वेबसाईटचा अशा काही पद्धतीने इंटरफेस होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला अर्ज लॉग इन या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जसंही तुम्ही आता या पर्यायावरती क्लिक करून घेताल त्यानंतर तुम्हाला इथे 2 ऑप्शन दिसणार आहे. या ठिकाणी तुम्हाला केलेले अर्ज या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता परत एकदा तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्ही लाडकी बहिणीचा जेव्हा फॉर्म भरता तो मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, खाली पासवर्ड टाकायचा आहे. त्याच खाली आलं तर हे कॅप्चा तुम्हाला हाय तसा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली लॉग इन या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जसे आता या ठिकाणी तुम्ही लॉग इन करून घेताल त्यानंतर तुम्हाला वेबसाईटचा अशा काही पद्धतीने इंटरफेस होणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता या ठिकाणी तुम्हाला केलेले अर्ज हा जो काही पर्याय आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर आता या ठिकाणी जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह असेल तर आता या ठिकाणी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत जेवढे काही हप्ते आलेत ते सर्व हप्ते तुम्हाला मिळणार आहे.
त्याच पुढे जर पाहिलं तर तुम्हाला आता इथे रुपयाचं ऑप्शन दिसतंय, त्या रुपयाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इतर कोणत्याही ऑप्शनवरती क्लिक करायचं नाही. जसं आता या ठिकाणी तुम्ही रुपयाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घेताल तर आता या ठिकाणी तुम्हाला समजणार आहे की तुम्हाला आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेचे किती हप्ते मिळाले आणि किती पैसे मिळाले हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही घरबसल्या पाहू शकता. तर आता या ठिकाणी पाहू शकता महिलाला आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेचे किती पैसे मिळाले या ठिकाणी तुम्ही लाईव्ह प्रूफ पाहू शकता. तर तुम्हाला सुद्धा अशा काही पद्धतीने चेक करायचं आहे. तर असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत असतो. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.